विडी कामगार नगर खून प्रकरणातील पाच आरोपींना जेरबंद करत गुन्हा शाखा युनिट एकनं मोठं यश मिळवलंय. आरोपींना पकडण्यासाठी Nashik पोलीस आयुक्तालयाच्या विशेष पथकानं वेगवेगळ्या ठिकाणी शोध मोहीम राबवून आरोपी ताब्यात घेतलेत. आडगाव पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हा क्रमांक तीनशे पंचेचाळीस दोन हजार चोवीसमध्ये नोंदवण्यात आला होता. या प्रकरणामध्ये आरोपींचा शोध घेण्यासाठी Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट एकला आदेश देण्यात आले. पोलीस अंमलदार विलास चारोस्कर यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की आरोपी नगरसूल, तालुका येवला या ठिकाणी लपून बसलेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पथकानं राजापूर रोड, पिंपळखुटे, येवला तालुक्यामध्ये सापळा रचला. या ठिकाणी सूरज रवींद्र मोहिते वय वर्ष बावीस, रवींद्र साहेबराव मोहिते वय वर्ष त्रेचाळीस आणि एका महिलेचा समावेश असल्यानं तीन आरोपींना अटक करण्यात आली. पोलीस अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीनुसार आणखीन दोन आरोपी जैन मंदिर विल्होळी या ठिकाणी येणार असल्याचं कळलं. पथकानं विल्होळी परिसरात शोध मोहीम राबवून मच्छिंद्र उत्तम जाधव वय वर्ष अडोतीस आणि एका महिलेला ताब्यात घेतलं आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, महेश साळुंके, नितीन जगताप, विलास चारोस्कर, त्याचबरोबर महिला पोलीस कर्मचारी अनुजा येलवे, मनीषा सरोदे आणि त्यांच्या टीमनं या मोहिमेत मोलाचं योगदान दिलं. पाचही आरोपींना पुढील चौकशीसाठी आडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.